सोशल मीडियावर अनेकदा प्राण्यांचे विविध व्हिडिओ नजरेस पडतात, ज्यात बऱ्याचदा प्राण्यांमध्ये मैत्री झालेली दिसून येते तर कधी प्राणी एकमेकांसोबत पंगा घेताना दिसतात. बऱ्याचदा प्राण्यांचे भांडण पाहून आपल्याही अंगावर काटा येतो. हे व्हिडिओ क्षणार्धात खूप व्हायरल होतात आणि लाखो व्ह्यूजही मिळवतात. सध्या असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मूर्ती लहान पण कीर्ती महान ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. त्या म्हणीच्या अर्थाप्रमाणेच काही लोक दिसायला लहान असतात पण त्यांचे काम हे खूप मोठे असते. ही म्हण अनेकदा आपण काही व्यक्तींना उद्देशून म्हणतो, पण आता व्हायरल होणारा हा व्हिडिओ पाहिल्यावर ही म्हण या व्हिडिओतील बकरीसाठी लागू होत असल्याचे तुमच्या लक्षात येईल. हा व्हिडिओ सध्या खूप चर्चेत असून अनेक जण त्यावर विविध कमेंट्स करताना दिसून येत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक बकरी एका बैलासोबत पंगा घेताना दिसते. हा बैल जवळपास त्या बकरीपेक्षा चौपट असूनही बकरी त्याला न घाबरता नडत आहे. हे दोघेही एकमेकांना आपल्या शिंगांनी टक्कर देताना दिसत आहेत. बैल बकरीला मारण्यासाठी पूर्ण ताकद लावत आहे, पण बकरी मात्र तिथून पळून न जाता त्याला जबरदस्त खुन्नस देते. पुढे काही वेळाने बैल स्वतः मागे जातो, पण बकरी त्यालाच मागे ढकलताना दिसत आहे. बकरीला वैतागून बैल तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करतो, पण बकरी पुन्हा त्याच्यामागे जाताना दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने आयुष्यात फक्त इतका आत्मविश्वास हवा असे कॅप्शन व्हिडिओला देत तो व्हिडिओ शेअर केलेला आहे.